नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. तुमच्या हक्काचं चॅनल गुरुजन तर आहेतच, परंतु सोबत अधिक विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी शासनाचे GR आणि परिपत्रक यांचा आपण स्वतः जर अभ्यास केला तर आपल्याला कोणत्याही यूट्यूब चॅनलवरती अवलंबून राहावं लागणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या 1,23,000 विद्यार्थ्यांसाठी आणि पगार घेत असलेल्या 1,18,000 विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या सूचना आता निर्गमित झालेल्या आहेत. त्या सूचना नेमक्या कोणत्या आहेत, या सर्व सूचना आपण आता थोडक्यात बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, काही नियम आलेले आहेत आणि सांगण्यात आलेलं आहे की पूर्वी हा जो प्रशिक्षणाचा कालावधी होता तो फक्त 6 महिन्याचा होता, आता त्याला वाढवून 11 महिन्याचं केलेलं आहे. त्याच्यामुळं पुढचे 5 महिन्याचा कार्यकाळ कशा पद्धतीनं राहणार आहे आणि हे करत असताना तुम्हाला नेमकं काय करायचं आहे या संदर्भामधल्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. पहिलं त्यांनी सांगितलेलं आहे की तुमचं जे विद्यावेतन आहे ते DBTच्या मार्फत म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून 6, 8 हजार आणि 10,000 रुपये तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत, ते जे तुम्हाला पूर्वीच्या 6 महिन्यामध्ये मिळत होते. दुसरं महत्त्वाचं सांगितलेलं आहे पॉईंट की हे जे तुम्हाला दरमहा विद्यावेतन मिळणार आहे तर ते तुम्हाला प्रशिक्षणार्थ्यांना शासन अदा करणार आहे. प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणार्थींची दैनिक हजेरी ऑनलाईन पद्धतीनं अपलोड करणं आवश्यक आहे. सदर ऑनलाईन उपस्थितीच्या आधारे प्रशिक्षणार्थींना विद्यावेतन थेट त्यांच्या खात्यामध्ये देण्यात येणार आहे, अशा प्रकारची सूचना देण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षण घेत असताना आपणास कोणत्याही प्रकारचा किमान वेतन कायदा, राज्य विमा कामगार कायदा, कामगार भविष्य निर्वाह निधी कायदा आणि कामगार नुकसान भरपाई कायदा आणि यासोबतच औद्योगिक विवाद कायदा लागू असणार नाही, अशा प्रकारच्या सूचना यामध्ये आता देण्यात आलेल्या आहेत. तसेच या योजनेअंतर्गत आपणास प्रत्यक्ष कामाचा अनुभव यावा आणि आपली कौशल्यवृद्धी व्हावी व त्यामुळे आपणास विविध क्षेत्रात रोजगाराच्या विविध संधी उपलब्ध व्हाव्यात असा उद्देश आहे. मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं होतं की मुद्दा क्रमांक 4.5 कॅन्सल झालेला नाही आहे, तेच याच्यामध्ये पुन्हा लिहिलेलं आहे. मी आपल्यासाठी पुन्हा एकदा वाचतो की या योजनेअंतर्गत आपणास प्रत्यक्ष कामाचा अनुभव व्हावा आणि आपल्यामध्ये कौशल्यवृद्धी व्हावी यासाठी ही योजना तयार करण्यात आलेली आहे. विविध क्षेत्रामध्ये रोजगाराच्या विविध संधी उपलब्ध व्हाव्यात असा या योजनेचा उद्देश आहे. या प्रशिक्षणानंतर संबंधित कल्याण किंवा कुठल्याही पद्धतीच्या आस्थापनेमध्ये आपल्याला कायमस्वरूपी नोकरीची कोणतीही हमी शासन देत नाही. आता तर आपला जो 11 मार्चचा GR आहे त्याच्यामध्ये जे मुद्दा केलेला आहे की परमनंट जॉब संदर्भामध्ये कुठलीही हमी शासन देणार नाही, अशा पद्धतीचा मुद्दा या ठिकाणी पुन्हा एकदा लिहून आलेला आहे. तसेच आपल्या या आस्थापनेमधील कोणत्याही संवर्गामध्ये पदावर सेवा समावेशाबाबत, सामावून घेण्याबाबत वा नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळण्याचा अधिकार किंवा हक्क आपल्याला राहणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. सोबतच कुठल्याही न्यायालयामध्ये शासन इत्यादी मार्फत सेवा संरक्षणाबाबत उमेदवारांना कोणताही दावा करता येणार नाही, अशा पद्धतीचे मत या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेले आहे. अशा प्रकारचे नियम यांनी घातलेले आहेत.
या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थीस कार्य प्रशिक्षण कालावधीमध्ये उपस्थित राहणं अनिवार्य आहे. संबंधित शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे कार्य प्रशिक्षणार्थीस विद्यावेतन अदा करण्यात येईल. अपवादात्मक परिस्थितीमध्ये प्रशिक्षणार्थी एका महिन्यात 10 दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असला तर संबंधित प्रशिक्षणार्थीस त्या महिन्याचं विद्यावेतन अनुज्ञेय राहणार नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, अनेकांनी प्रश्न विचारला होता की सर, आम्हाला सुट्ट्या किती दिवस राहतात? आता शासनाच्या निर्णयानुसार कमीत कमी 10 दिवस तुम्ही सुट्ट्या घेऊ शकता. जास्तीत जास्तसुद्धा 10 दिवस आपण सुट्ट्या त्या ठिकाणी घेऊ शकतो. ठीक आहे, तर त्याच्यामुळं 10 दिवसाची या सुट्टीची अडचण त्याच्यामध्ये कुठेही नाही आहे. आता जर समजा आपल्या आस्थापनेला जर सुट्टी असेल तर आस्थापनेला सुट्टी असली तर आपल्यालासुद्धा सुट्टीच राहते. ठीक आहे, तर ही एक गोष्ट सर्वांनी लक्षात घ्यावी. मग कुठल्याही प्रकारचं गैरवर्तणूक असणार नाही आणि जर विद्यार्थ्यांनी टाळाटाळ केली येण्यास तर त्यांचं जे प्रशिक्षण आहे ते थांबवण्यात येईल, अशा प्रकारची सूचना देण्यात आलेली आहे. याबद्दल आणखीसुद्धा काही नियम आणि अटी टाकलेले आहेत, तर त्या तुम्ही वाचू शकता. मी तो फोटो ग्रुपवरती टाकून देतो.